नमस्कार सगळ्यांना. आपण प्रत्येक रेसिपीमध्ये काही ना काही नवीन ट्राय करायचा प्रयत्न करत असतो, तर आजही मी तेच केलं आहे. आज मी इथे रवा उतप्पा बनवते आहे. उतप्पा म्हणा किंवा डोसे म्हणा. तर इथे मी 2 वाट्या रवा घेतला आहे, त्याच्यात चवीनुसार मीठ घातलं, दही घातलं आहे 2 चमचे, थोडंसं चिली फ्लेक्स टाकलं आहे आणि मस्त असं मिक्स करून घेते त्याला. थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करायचं आहे आणि छान असं मिक्स झालं की आपल्याला माहिती रव्याला किती पाणी लागतं आणि आपण थोडा वेळ त्याला रेस्ट देणार आहोत, म्हणजे तो रवा फुगेल इतपत आपल्याला त्यात पाणी घालायचं आहे आणि छान असं 10 ते 15 मिनटं रेस्ट करायचं आहे. जर वेळ असेल तुम्ही जास्त वेळ रेस्ट करू शकता. तर आता मी इथे 2 मीडियम आकाराचे कांदे आणि एक टोमॅटो मस्त असं चॉप करून घेणार आहे. जर चॉपर नसेल तर तुम्ही हातानेच बारीक करून घेऊ शकता किंवा किसणीने किसून घेऊ शकता, म्हणजे लहान मुलं किंवा मोठेही त्याला निवडून टाकणार नाही. तर आता इथे मी मस्त असं चॉप करून घेतलेलं आहे. याच्यात कोथिंबीर घालते मी चिरून. आता इथे आपण हे बॅटर भिजेपर्यंत आपण चटणीची तयारी करून घेऊया. इथे मी खोबरं घेतलं आहे, थोडेसे शेंगदाणे घेतले भाजलेले, 4-5 हिरव्या मिरच्या, लसूण आणि कोथिंबीर, 1.5 चमचा साखर, चवीनुसार मीठ आणि छान आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. छान असं बारीक झालं की त्यात आपण 2 चमचे दही घालणार आहोत आणि दही घातलं की थोडंसं पाणी घालणार आहोत त्यात आपण. मस्त अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. आपण आता चटणीला तडका देऊयात. तर इथे मी तडक्याचा पॅन ठेवला आहे, त्यात 2 पळ्या तेल टाकते आहे. तेल तापलं की आपण याच्यात जिरे घालणार आहोत, मोहरी घालणार आहोत. जिरे मोहरी तडतडली की आपल्याला हा तडका चटणीमध्ये टाकून घ्यायचा आहे. तर आता चटणीमध्ये टाकून घेते आणि चटणी बाजूला ठेवून देते आहे. तोपर्यंत आपलं बॅटरही रेडी होतं. इथे मी बॅटर पाहिले, खूप छान असं फुगलेलं आहे आपलं बॅटर, रवा मस्त असा भिजलेला आहे. आता आपण जे चॉप करून घेतलेलं आहे कांदा, टोमॅटो, कोथिंबीर ते याच्यात घालून घेऊयात. तुम्ही याच्यात गाजरही घालू शकता किसून किंवा चॉप करून. आणि आता मी याच्यात छान असं थोडंसं पाणी टाकते. बॅटर खूप घट्ट होतं, तुम्ही कन्सिस्टन्सी पाहून पाणी टाकू शकता. आणि आता थोडासा बेकिंग सोडा घालते मी. बेकिंग सोडा घातला की इथे आपण छान असं एकदा पुन्हा एकदा मिक्स करून घेऊ. तवा तापायला ठेवलेला आहे मी इथे पॅन, तर पॅन तापत ठेवलेला आहे. थोडंसं पाणी घालून छान असं पुसून घेऊयात ओल्या कपड्याने किंवा कोरड्या कपड्याने. आणि इथे आपण नेहमीसारखं जसं तांदळाचा डोसा फिरवतो तसं फिरवून घेतलेलं आहे. याला थोडासा त्रास होतो फिरवायला किंवा टाकायला, तर थोडंसं हळूवार पसरायचं आहे. आणि थोडंसं हे झाला, थोडीशी खालून वाफाळला की त्याला आपण साईडने तेल सोडणार आहोत.
मस्त आपला गरमागरम डोसा तयार आहे. दोन्ही साईडने आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे तो. मुलांना तर खूप आवडतो. तुम्ही टिफिनलाही देऊ शकता त्यांना हा रवा डोसा किंवा रवा उत्तप्पा, काय म्हणायचं म्हणा, पण करून नक्की खा. खूप छान आणि खूप टेस्टी लागतो. तर नक्की ट्राय करा. आवडल्यास शेअर करा, सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. आणि अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनलाही ऑन करून द्या, म्हणजे जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपीज येतील तुमच्या मोबाईलची घंटी वाजेल. चला तर भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. बाय.